बाबा खरोखर मम्मा
लागला ना चापटच म्हणून. जावच आहे ना.
होय.
छोटा दे रे, छोटा दे.
बाबा कुठे इकडे बघ, हे बघ. नारळ निघू.
Vlog and bye.
Hello guys, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
आणि अशा प्रकारे स्वागत झाल्यावर आम्ही व्लॉगचा एंड करतो.
आज तुम्हाला पिचाकलेला म्हणून आंबा बघायला भेटलेला असेल.
हिंमत असेल तर गुड्डूनी मान अशीच करून दाखवायची. हे बघ, अशी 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 आहे ना ते अशी करून दाखव.
कशी कशी कर गुड्डू, कर कर, करू शकते तू, कर लवकर.
पहिला कुठे घेऊ सर?
लेफ्ट लेफ्ट बाय, केस खराब करशील मूर्ख.
ती चांगलं हंग शी बाबा.
Ugh. Brother, ugh. What's that? What's that, brother?
क ए कालच धुवल्यान केस दलिद्र्या.
पंकज भाऊ केसांना वास करू रे. सो गाईज, आम्ही आता चाललोय गावात. अं, आम्ही गावात गेलोच नाही. स्वतः अं, देव्हाऱ्यात आणि मंदिरात जायचं आहे. सोबत अं, पंकज भाऊ आहेत. पंकज भाऊ हॅलो.
हॅलो नमस्कार.
पप्पा
हॅलो हॅलो नमस्कार.
हॅलो.
Hello
hello हॅलो, कोण बोलतंय?
hello hello, कोण बोलतोय? हॅलो टाका ना आतमध्ये, का टाका ना.
hello hello
आणि सोबत मम्मी आहे.
बाबा तिकडे टाका ना आतमध्ये.
hello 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 hello
Mummy hello hello mummy.
Hello
hello.
आणि आणि भा- आणि मी आहे आणि पिचाकलेला आंबा आहे गुड्डूची काल.
hello, कोण बोलते? आऊच पप्पा आलो.
चाललं बाई.
हो घेऊ घ्या घ्या तुम्ही नंतर, मी नाही चालवणार, मला ब्लॉग घेवायचा. सो आम्ही आलो आता गावात पाया पडायला.
तो काही उपास असो नाही तर काय असो, आम्ही मॅगडी खातो.
बाबा सकाळी धोंडी गेली ती मॅगडी खाऊन लाग. मम्मी इकडे बघ मम्मी,
ते अरे तुझी पिशवी आहे ती.
स्वतःच
मी मॅगडी बिगडी नाही खात. ते दिवशी ए नाही, ते दिवशी इकडे बघ, ऐका ना,
कुठल्या वहिनीना घेऊन जातो का माहिती काय रे? कुठल्या वहिनी आहेत बिचाऱ्या, कधी त्या दि- दिसतील त्या काय माहिती.
त्या दिवशी दीदी सांगते मला पिझ्झा खायचा, मला पिझ्झा खायचा. आम्ही कुठं जावायला निघलो ना, गाडीन घेर जाऊ पिझ्झा खायला पण लागतो तो उरते ना नुसता पाव, तो तिथं पडलेला.
हा हा
<laughs>
मी काय होता
ये मला सांगतात तिला नीट चालता येत नाही.
आम्ही
तू बोललं सकाळी तुम्ही पडलं ना, तुम्ही जिन्यावर पडलेल तिथं व्हिडिओ मग तुम्हाला
<laughs>
पावणे पाच झोपलेलो का?
डेंजर डेंजर.
कधी आलास? कधी आलाय?
आज
आजच आलाय. शुभम कसा आहेस? छान आहे.
छान आहे, मस्त
<laughs> गोड आहे शुभम.
सारखा.
यो इथं कामाला असते बरं. काकाशी पोरा माहित नाही फाईट कोण सांग रे शुभम तू?
<laughs>
ते पप्पाचं नाव का?
पप्पाचं नाव का? पप्पा.
प- मग पप्पा बोलत होता ना तुम्ही.
सांग ना, मी पप्पाच बोलतो पप्पाला. <laughs> तुला माहित नाही त्यांच्या काकाचा पोऱ्या?
माहित आहे रे.
हा त्याच बर मुद्दाम ब्लॉग मध्ये मुद्दाम
मुद्दाम त्याला. त्याला मुद्दाम.
नक्की.
हं.
शुभम तुला का आवाज दिले का हिने?
आमची भेटच नाही, भेट होते.
<laughs> बांगरीत लावाच. <laughs> चलो बाय बाय. चला आता जातो मंदिरात. ए बस पटकन,
जा आतमध्ये बस, जा आतमध्ये बस.
बस पटकन.
मी नाही, तो मधीन बस जा. नको रे तुझा.
गाईज मला मागे बसायची सवय नाही.
मागे गाडी फिरवली पाहिजे.
मग
दोन पोरींच्या मध्ये बसलाय तो.
माझ्या माऊली जवळ बसलो मी. दरवाजाला माऊली परशील नाही तर बाहेर.
दोन मुलींच्या मध्ये बसलाय.
मास्टर का मम्मी?
कोण मुली?
कोण मुली मग?
मावळीचा रुद्ररूप बघा बघू.
एक मम्मी आहे, एक मुलगा आहे, मुलगी कोणीच नाही. अरे तुला आम्ही नाही मानित मुलगी, तुम्ही का?
दोन मेल मध्ये एक मेल बसलाय.
ओव्हर केला असतं मावळी रुद्ररूप दाखवेल ना.
माऊली माऊली मला नाही रुद्ररूप दाखवत. माऊली नाही, माऊली कोणालाच रुद्ररूप नाही दाखवत, फक्त मलाच दाखवते. बाकी सगळ्यांना पदरान घेते, मलाच फरक्यावर टाकते.
काय रे काय बाय कर
असं असावं माणसाने.
काय रे काही नाही तेलन बाय कर.
काय मम्मी? माऊली बाकी सगळ्यांना पदरान घेते, मलाच फक्त फरक्यावर टाकते.
जसा माणूस तसा माणसाचा प्रेम.
हम्म. ती पोरं आली ती बाय करायला काय रे ते काय रे?
<laughs> सो आम्ही आता चाललो आमच्या गावदेवीच्या मंदिरात.
तुझी आई चालले काय लागलं?
सो आम्ही आता आलो मंदिर. सो हे आहे आमच्या गावातल्या महादेवी आईचं मंदिर.
मी पाया पडलं तिथं पण देवीने फल दिला. कच्चा आहे परत.
अरे काय अगरबत्ती लावलीच नाही, बोलण्याच्या नादाला उचल अगरबत्ती
तुझं लक्ष नाही, गुड्डून लक्ष ठेवायला पाहिजे ना. काय बोलाचा,
माझा नाही, मम्मीचा नाही, तुझं तर लक्ष तुझं.
माझा लक्ष कॅमेरा आहे.
कशाला मोबाईल लागतो तुला?
जागो पाच हजार कमवू शकता.
<laughs> नारळ घे.
पस्तीस रुपये नारळ दुकानात आहे, पंचवीसशे विकायचे.
<laughs> थांबा.
गेली तुमची
बरे आहेत ना?
बरी ना? बरी ना? हो, आता आली मी.
सो इथे सायली आणि भाऊ पण आलेत.
हो, सकाळी.
कशा आहात?
सो आम्ही आता आलो तुमच्या गावकीच्या देव्हाऱ्यात,
नाही, आम्ही निघायच्याच गडबडीत ना, घाई घाईनच पाया पडायला. बरी आहे ना ग?
मोठे घर, मोठे घरी.
हो, घाई घाईनच आलो. हा, आई बरी आहे ना? नको जेवायला निघायचं ना आता,
आई करंडी होते तिथेच ठेवून नको.
हम्म
चिरनेरला जाऊ.
करंडी देवानच ठेवून
हा हा हा
देवला
हा का?
खूप छान पाहिजे नाही की सुखासाठीच येतो आपण.
इथे माझ्या आवडीच्या वस्तू खूप आहेत.
हो का, माझ्याकडे पेर नाहीये.
ते घ्यायचं नव्हतं. सिनेमॅटिक घेऊ का वरून? देवा, माझ्या मेवण्याला लवकर पोरगी भेटू दे एक छानशी, लवकर भेटू दे. काय बाबू, छानशी अशी सुंदर, त्याच्यासारखी नको
समजलं म्हणजे तू कसा.
का बाबा? सुनबाई पाहिजे का नको?
तुम्ही कुठे तर लागलाय कपडा तुमचा.
दिवाळीनंतर तुळशीचं लग्न झालं की पहिले माझीच सुरुवात करू मग. बाबा सगळ्यांना वाटेल. चल पुढे.
आई
आला.
तो आता आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. घेतली का? काय झालं हो तुमच्या बायकोला?
आपण करते ती चालता चालता बोलता बोलता करते.
<laughs> फोटो काल पडले जिन्यावल्या सरल्याच्यावर सरळ रस्त्यावर ना तुम्हाला असू दी जिन्यावल्या पडल्यावर ती व्हिडिओ पण द्याय देशील का मला?
सरळ असतं ती.
नवरा कशी बायको नवरा पण नवरा.
हा
हो.
<laughs>
मना बरोबर नाही.
मुशी दारी मुशी वाटल्या दारी मुशी मागतेच <laughs> लगेच पदराला पुसा. हा का, बघूया का बघूया का बघू. हम भी देखते, आइए देखते मजा आएगा.
आइए देखते हैं मजा आएगा। <laughs> ये
तू कसं म्हणत पत्र्याला बरोबर बरोबर मम्मा
लागलं ना चापकच म्हणून जावंच आहे ना.
होय.
छोटा दे रे, छोटा दे.
बाबा कुठे इकडे बघ, हे बघ. <laughs> माझ्या त्या त्यावी मम्मीला बघा काय मी प्रेमाने घेऊन चाललोय.
थांब मान
हो दरवाजा खोला, दरवाजा खोला भाऊजी, दरवाजा खोला.
थांब नको थांब त्यांना.
चाल. अरे हा यावी निघणार आहे ना. हा तेच बरं.
आम्ही आलो फ्लायजेट घेऊन
सो पंकज भाऊ आणि भक्ती चालले आता.
कडे कडेने
कळ <laughs> मम्मी हे डायलॉग अजून.
कडे कडेने कडे कडेने की माझी मानच वाकडी झाली. मान वाकडी झाली तर मला अशी आणि अशी करताच येत नव्हती. त्याच्यामुळे मी यायला आपलं त्याच्यामुळे मी आले संजीवनी क्लिनिक मध्ये एक टोचा मारायला. आणि डॉक्टरांना म्हणाल की असा टोचा द्या की दुसऱ्या दिवशी माझा नवरा पण असाच तोल पडला पाहिजे. तो तुमचा नवरा पण असाच तोल पडला पाहिजे. तो नक्की विजिट द्या संजीवनी क्लिनिक मध्ये.
मला नको त्यांच्या ऑनलाईन करू
पाचवाली
गोड गोड नुसती.
एक हाताने खाते, एक दुसऱ्या हाताने. ह गोड गोड नुसती.
काय अरे माझ्या फुला
ए वा, चलो बाय बाय.
हा
गुडू कोणची पिशवी घेतली?
नाही तुझी
नेशीलचा भरोसा नाही.
कोपरा काढू दे मला जरा.
<laughs>
मागे बस,
काय काय
मागे बस बस सेट सारखी.
मागे बस.
मला जरा कोपरा काढू दे, नाहीतर रोज ड्रायव्हर असतो मी. आज जरा फील घेऊ दे म्हणा.
हा <laughs>
जेव्हा मा- काल बसा आता मा डिकीन जाऊन बसतो. काल सीट पूर पूर बसायला कोण नव्हता.
असा फिरवा तसा
चला
नाही नाही बटन
बटन आहे काय. चलो बाय बाय.
येतो आता संडेला.
पोचल्यावर सांगायला या.
ओके.
संडेला मुंडी, चार मुंड्या पाया गावठी कोंबडा, चार मुंड्या पाया गावठी कोंबडा.
काय
अजून काय तुला वाव पापले बिपले रविवारी उपास सोडायला येतात.
हा मच्छी, फक्त मच्छी कोण अरे नऊ दिवसाचा उपवास मम्मी सोबत
बाटल्या बिटल्या वाचतील का नाही?
हा?
बाटल्या बिलट्या बा बाटल्या बिटल्या वाचतील का नाही?
तुम्ही का आणाल त्या.
हो मम्मी माझा पाठण वाजवील.
चला बाय.
Bye bye. चलो
सोबत नाही. चल मम्मी हलकट.
निघ चल चल पुरं बस. नवरा बायको दोघा जोडीला बसा.
ते या तुला देवलन जायला लागेल.
थांबा बैसो.
बाबा दे या बा. थांब, थांब, थांब.
केवला जे पटकन पायात मध्ये. सो आम्ही आता आलो देवाऱ्यात.
बाबा बस येते आहे का? बाबा आता आणखी किती टाइम?
कसं आहे रोशन? सो आम्ही आता आरतीच्याच टायमाला पोचलोय आणि आता आरतीला सुरुवात होते.